नमस्कार मंडळी, कसे आहात सगळेजण? तर सध्या वाजलेत पहाटेचे साडेपाच आणि आज आहे रथसप्तमी, म्हणजेच मम्मीच्या व्रताचं उद्यापन आणि त्याच व्रताची आज आम्ही सांगता सुद्धा करणार आहोत. तर बऱ्याच जणांनी विचारलं होतं की या व्रताचं उद्यापन नेमकं कसं करतात ते सांग. तर रथसप्तमी दिवशी सूर्योदयाच्या वेळी शेणाच्या गौऱ्यांवर गाईचं दूध उतू घालून या अखंड सात दिवसाच्या व्रताची समाप्ती केली जाते. आमची मम्मी म्हणते उपवास नसला तरी सुद्धा प्रत्येकाने रथसप्तमीला दूध उतू घालवायलाच हवं, त्याने संसाराची वृद्धी होते. आणि असंही आपल्याकडे हिंदू संस्कृतीमध्ये दूध उतू घालवायला अनन्यसाधारण महत्त्व आहे. त्याच्यामुळे पुढच्या वर्षीपासून रथसप्तमी दिवशी तुम्ही सुद्धा दूध आवर्जून उतू घालवा. आपल्याकडे ते समृद्धीचं आणि भरभराटीचं प्रतीक मानलं जातं. तर मागच्या वीस ते पंचवीस वर्ष चालत असलेल्या या परंपरेची आज सांगता होणार होती, त्यामुळे आज आम्ही घरी सत्यनारायणची पूजा सुद्धा ठेवली होती. अशा रीतीने एका सुंदर परंपरेची सांगता झाली खरी, पण पुढच्या वर्षीपासून हा सूर्य दारात काढला जाणार नाही याची खंत मात्र कायमच राहील. असो, चला आता भेटूया उद्या. Bye bye.